आम्ही तुम्ही आम्हाला दिले नाही, हे छत्रपतींचं वरदान आहे. मराठी राजा, मराठी बाणा आणि मराठी काना त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. हे संस्थान आम्हाला छत्रपतींच्या वंश परंपरागत मिळालेलं आहे. हे संस्थान आम्ही खालसा करणार नाही. पण राघोबा राजाला वाटलं बाबा की ही बाई आहे ना, ह्याला सत्ता असण्याचा अहंकार आला होता की हिला मी सत्तेवरून कधी खाली खेचू शकतो, हिला मी असणार मला शरण आणू शकतो. कारण ती अबला होती, तिच्याकडे तिचा पती नव्हता, गंगाधर पंत नव्हते, मल्हारजी होळकर गेले होते, सासरा नाही, पती नाही, मुलगा नाही, विधवा ती स्त्री होती. पण ती विधवा स्त्री होती मायबाप. आणि या महाराष्ट्रात, या हिंदुस्थानात एका विधवा स्त्रीने हातामध्ये महादेवाची पिंड घेऊन तिने भारत भ्रमण केलं. आज ज्या ज्या ठिकाणी मंदिराच्या बाहेर दीपमाळ आहे आणि हातामध्ये पिंड घेऊन धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारी माझी अहिल्याबाई होती. एका बाईने भारतामध्ये धर्म टिकवला, धर्म रक्षिला, ती म्हणजे अहिल्याबाई. आणि त्या अहिल्याबाईला आम्ही आव्हान केलं, शरण ये अहिल्याबाई. बघा, याला अहंकार होता ताकदीचा, अहंकार होता पैशाचा, अहंकार होता सैन्याचा. आणि मग राघोबा रघुनाथराव पेशव्याला अहिल्याबाईने एक मस्त पत्र लिहिलं. आदरणीय रघुनाथरावजी पेशवे, आम्ही तुमचा आदर करतोय, मला माहिती आहे तुम्ही ताकदीने मोठे आहात, संपत्तीने मोठे आहात, पण मी तुम्हाला युद्धाशिवाय काही माझं संस्थान देणार नाही बरं. आणि लक्षात ठेवा राघोबा, जर तुम्ही युद्ध करावंच म्हटलं, आम्ही युद्धाला तयार आहोत, दडबई आमचा बाणा आहे, युद्धात कदाचित माझा पराजय होईल सुद्धा, पण एक लक्षात घ्या, जर समजा युद्धामध्ये तुमचा पराजय झालाच तर इतिहासात नोंद होईल, एका बाईने रघुनाथ रावाला हरवलं, इतिहास तुम्हाला कधीच माफ करणार नाही. हे वाक्य रघुनाथ रावाने वाचलं आणि म्हणला, बाबा तुझं संस्थान तुझं तुला मजा आहे तेवढं टिकवतो. तिच्या एका वाक्याने रघुनाथ रावाचा अहंकार गेला. म्हणून माई बाप, अहंकार करू नका. अहंकाराने भल्या भल्याची वाट लागली. आपल्याकडे जे असेल ना ते इतरांना देत चला, मग ते काही असो, ज्ञान असो, पैसा असो, मदत असो, जे जे आपल्याला शक्य आहे द्यायला शिकावं, पण माणसं घ्यायला शिकलेत. आणि तुम्हाला सांगू ना, आपण म्हणतो ना माझ्यासोबत हे आहे, माझ्यासोबत ते आहे, माझ्यासोबत कोण आहे, याचा एक.